इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि शासनही उदासीन आहे. त्यामुळं मंजूर असलेली सुळकुड पाणी योजना त्वरित कार्यान्वित करावी या मागणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवून निदर्शनं करण्याचा निर्णय सुळकुड पाणी योजना समन्वय समितीच्या मेळाव्यात घेण्यात आला. तसंच जनजागृतीसाठी व्यापक लढा उभारण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. आमदार प्रकाश आवाडे आणि खासदार धैर्यशील माने यांच्यावर अनेकांनी जोरदार टीका केली. इचलकरंजीची पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं सुळकुड पाणी योजना मंजूर केली. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही त्याची अंमलबजावणी होत नसल्यानं शहराचा पाणी प्रश्न गंभीर बनतोय. त्यामुळं समन्वय आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, पुंडलिकभाऊ जाधव, नितीन जांभळे, राहुल खंजिरे यांच्यासह प्रमुखांनी शहराच्या पाणी प्रश्नाची गंभीरता व्यक्त केली. तसंच गेल्या 6 महिन्यात आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने यांनी सुळकुड योजना कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न केले नसल्याचा आरोप करून आक्रमक संघटित आंदोलनाची गरज व्यक्त केली. तर अनेक वर्ष प्रलंबित असलेला शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी संघटितपणे लढा उभा करूया आणि प्रत्यक्षात पाणी मिळेपर्यंत हा लढा सुरू ठेवण्याचं आवाहन सयाजी चव्हाण, विकास चौगुले, डॉक्टर अरुण पाटील, भरमा कांबळे, अभिजित पटवा यांनी केलं. आमदार आवाडे समन्वय समितीवर टोळीचा आरोप करतायत, मात्र तुमचा इतिहास काढला तर चिंध्या फाडायलाही शिल्लक ठेवणार नाही हे लक्षात ठेवा, असं मदन कारंडे यांनी ठणकावलं.
तुम्ही जर आम्हाला टोळी म्हणत असाल, आम्हाला जर तुमचं दुकान म्हणत असाल, मग तुम्हाला काय म्हणायचं? दरोडेखोर आणि तुमचं शोरूम काय व्हाईट कॉलर मधला दरोडेखोर, अशा पद्धतीची प्रश्न आम्हालाही त्या ठिकाणी तुमच्या बाबतीत बोलता येतात. मला तुम्हाला नम्रपणाने सांगायचं आहे, या इचलकरंजी शहरातल्या जनतेनं खासदारांना तर 75,000 मतानं त्या ठिकाणी लिडिंग दिलं, म्हणून आज ते लीड त्या ठिकाणी दिसतं. ह्याची जाणीव खासदारांना त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. ही जनता डोक्यावर घेती, ती पायास सुद्धा घ्यायला काय वेळ लावणार नाही, ह्याची जाणीव तुम्हाला असलं पाहिजे.
शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी समितीची स्थापना करून विविध आंदोलनं, उपक्रम राबवले. खासदार माने आणि आमदार आवाडे यांनाही हा प्रश्न सोडवण्याची संधी दिली, मात्र प्रश्न सुटत नसल्यानं आता सत्ताधारीही या समितीच्या मेळाव्याला अनुपस्थित आहेत. त्यामुळं आता इचलकरंजी परिसरात आल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवून निदर्शनं करण्याचा निर्णय समितीचे निमंत्रक प्रताप होगाडे यांनी जाहीर केला.
मुख्यमंत्री आले इचलकरंजीला.
किंवा इचलकरंजीच्या जवळपास आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवणार. पुन्हा बैठका होतील, सगळ्या बैठका सगळ्या विभागामध्ये, आणि मग त्यानंतरचा जो कार्यक्रम होईल तो किमान 25,000 लोक इचलकरंजीतले एकत्र येतील, रस्त्यावर उतरतील असा कार्यक्रम आपण करू. आणि या पद्धतीची वाटचाल येत्या महिन्याभरात करायची असा आपला सगळ्यांचा विचार आहे. तपशीलवार चर्चा झाल्यानंतर अधिक तपशील आपल्या समोर देऊ.
भागाभागात बैठका घेऊन जनजागृती करून प्रत्यक्षात शहराला पाणी मिळेपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धारही मेळाव्यात करण्यात आला. मेळाव्याला शशिकांत देसाई, विजय जगताप, प्रसाद कुलकर्णी, सदा मलाबादे, सुनील बारवाडे, राजू आलासे, दौलत पाटील यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.